सातपुड्याच्या दुर्गम भागात दौऱ्यावर आलेले खासदार श्रीकांत शिंदे यांनी आदिवासी मुलांना घडवली हेलिकॉप्टरची सफारी. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागातील धडगाव या ठिकाणी शिवसेनेचा आदिवासी मेळावा आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेच्या आदिवासी मेळाव्यासाठी शिवसेना नेते श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे, मंत्री अब्दुल सत्तार हे उपस्थित होते. आज श्रीकांत शिंदे यांच्या उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार या ठिकाणी कार्यक्रम असल्याने ते सकाळी हेलिकॉप्टरने नंदुरबार जिल्ह्याचा दौऱ्यावर आले होते. सातपुड्याच्या दुर्गम भागात सभा असल्याने श्रीकांत शिंदे आणि मंत्री सभेच्या ठिकाणी गेलेत. मात्र आदिवासी भागात हेलिकॉप्टर आल्याने हेलिकॉप्टर पाहण्यासाठी लहान मुलांनी मोठी गर्दी केली होती. कुतूहलाने हेलिकॉप्टरकडे पाहणाऱ्या चिमुकल्यांवर खासदार श्रीकांत शिंदे यांचं लक्ष गेलं आणि त्यांनी आपल्या अंगरक्षकांना आणि उपस्थित शिवसैनिकांना त्या चिमुकल्या मुलांना आपल्याकडे आणण्यास सांगितले. त्या लहान मुलांना हेलिकॉप्टरमध्ये बसवून आकाशातून हेलिकॉप्टरची फेरफटका मारून आणला. श्रीकांत शिंदे यांच्या या कृतीमुळे लहानग्यांच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू दिसून आले. तर दुर्गम भागातील मुलांना भविष्यात हेलिकॉप्टरचा प्रवास कधी मिळेल, आज त्यांना श्रीकांत शिंदेमुळे हेलिकॉप्टर सफारी करता आली, ही चर्चा मेळाव्यासाठी जमलेल्या हजारो आदिवासी बांधवांमध्ये होती.
आम्ही वर गेले ते आणि आम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसले ते आणि आम्हाला मजा आली ती.
कितव्यांदा बसला तू हेलिकॉप्टरमध्ये?
एकचदा.
आपल्या साध्या राहणीमुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सर्वांचे मन जिंकून घेतले आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.